नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचा आवडता, बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून चीजी असा street style veg cheese sandwich. हा सँडविच तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सँडविचची खास हिरवी चटणी कशी बनवायची याची अचूक पद्धत तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुमचा सँडविच अगदी मुंबईच्या रस्त्यावर मिळतो तसा होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला व्हेज चीज सँडविच कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण सँडविचची हिरवी चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक जुडी देठांसहित कोथिंबीर निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि अर्धी वाटी पुदिन्याचे पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पुदिन्याचे पाने खूप जास्त घालू नका, नाहीतर चटणी कडवट होते. आता ही पानंसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. 2 हिरव्या मिरच्याचे तुकडे, थोडंसं काळं मीठ, थोडंसं साधं मीठ, 1 चमचा जिरे, 4-5 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 2 चमचे फुटाण्याची डाळ मी घेतलेली आहे. त्यामुळे चटणीला छान दाटसरपणा येतो. आणि अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य या भांड्यामध्ये घालूया. 1 चमचा लिंबाचा रस घालूया, त्यामुळे चटणीला छान चव येते आणि चटणी काळी पडत नाही. आणि आता यामध्ये 5-6 बर्फाचे तुकडे किंवा गार पाणी घालून ही चटणी बारीक वाटून घ्यायची आहे. बघा, अगदी बारीक वाटून चटणी तयार केलेली आहे. अगदी छान हिरवीगार झालेली आहे. छान दाटसर सँडविच चटणी तयार आहे. ही चटणी एअरटाईट डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवली तर 3-4 दिवस आरामशीर छान टिकते. सँडविचवर फिलिंग करण्यासाठी मी इथे 5 प्रकारच्या भाज्या कापून घेतलेल्या आहेत. बघा, अशा पद्धतीने पातळ स्लाइस करून घ्यायचे आहेत. काकडी, कांदा, सिमला मिरची, टोमॅटो आणि उकडलेल्या बटाट्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत. मी इथे मल्टीग्रेन ब्रेडचे 4 स्लाइस घेतले आहेत. तुम्ही ब्राऊन ब्रेड किंवा व्हाईट ब्रेड घेऊ शकता. ब्रेडच्या स्लाइसला लावण्यासाठी आणि ब्रेड फ्राय करण्यासाठी आपल्याला बटर लागणार आहे. भाज्यांच्या फिलिंगवर टाकण्यासाठी चाट मसाला, काळं मीठ आणि मिरे पावडर घेतली आहे. आता मी अगोदर 2 ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. आता एका स्लाइसला आपण चाकूच्या उलट्या बाजूने व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून बटर अगदी पातळसर लावून घेऊया.
बघू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित कडेपर्यंत बटर व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता या बटर लावलेल्या स्लाइसलाच हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. स्लाइसला बटर लावल्यामुळे चटणी खालपर्यंत जिरत नाही आणि ब्रेड ओलसर होत नाही. आता हिरवी चटणी व्यवस्थित या ब्रेडच्या स्लाइसला कडेपर्यंत लावून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन्ही स्लाइसला अशा प्रकारे हिरवी चटणी आणि बटर लावून घेऊ शकता, पण मी एका स्लाइसला लावून घेतलेला आहे. आता या स्लाइसवर आपण बटाट्याचे काप ठेवून घेऊया. काप जेवढे शक्य होतील तेवढे पातळ कापून घ्या, म्हणजे फिलिंग बाहेर येत नाही. आणि आता वरून चाट मसाला चिमूटभर, थोडंसं काळं मीठ चिमूटभर घालूया, चिमूटभर मिरे पावडर घालूया. यामुळे भाज्यांना छान चव येते आणि प्रत्येक भाजी टाकल्यानंतर वरून थोडं थोडं चिमूटभर टाकायचं आहे, त्यामुळे भाज्या खूप छान लागतात. आता याच पद्धतीने मी सर्व भाज्या एकावर एक रचून प्रत्येक भाजीवर चिमूटभर चाट मसाला, चिमूटभर काळं मीठ आणि चिमूटभर मिरेपूड टाकायची. त्यामुळे आतल्या फिलिंगची सुद्धा खूप छान चव लागते. सर्व भाज्या ठेवून घेतलेल्या आहेत. मी इथे एक चीज स्लाइस घेतलेली आहे. तुम्ही चीज स्लाइस किंवा चीज किसूनही घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. आणि आता वरून दुसरी ब्रेडची स्लाइस ठेवूया आणि हलक्या हाताने दाबून घेऊया. गरम तव्यावर थोडंसं बटर टाकूया. तुमच्याकडे ग्रिल मशीन किंवा टोस्टर असेल तर त्यामध्येही तुम्ही सँडविच शेकून घेऊ शकता. आणि आता याच्यावर हे सँडविच ठेवूया आणि मंद गॅसवर चांगलं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. असं उलटण्याने थोडं थोडं चांगलं दाबून दाबून सँडविच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधलं फिलिंग त्यामध्ये व्यवस्थित बसतं. आता 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण हे पलटवून घेऊया. बघा, एका बाजूने सँडविच छान क्रिस्पी झालेला आहे. आता परत एकदा थोडंसं बटर टाकून घेऊया आणि दोन्ही बाजूने चांगला क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेऊया. बघा, उलटण्याने असं दाबून दाबून चांगला सँडविच भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे सँडविचमध्ये त्यामधलं फिलिंगसुद्धा छान बसतं आणि अगदी मुंबईच्या रस्त्यावर विकायला असतात त्याप्रमाणे हा सँडविच तयार होतो. आता आपण खालची बाजू क्रिस्पी झाली की नाही ते बघूया. बघा, अगदी छान सोनेरी रंग आलेला आहे आणि ते सँडविच अगदी कुरकुरीत झालेलं आहे. सँडविच आता दोन्ही बाजूने छान क्रिस्पी झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. बघू शकता, अगदी छान असा क्रिस्पी भाजलेला आहे. आता आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आवाज ऐकून तुम्हाला कळालंच असेल की सँडविच अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेला आहे. आता तो कट करून मी तुम्हाला दाखवते. बघा, आतमध्ये फिलिंगसुद्धा किती छान झालेलं आहे. तुम्ही हे सँडविच टोमॅटो सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर सर्व करू शकता. तुम्हाला मी बनवलेला हा व्हेज चीज सँडविच कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.